नमस्कार, आपण पाहतात साहारा समाचार. मी विद्या कावरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते साहारा समाचार या डिजिटल माध्यमावर. निसर्गप्रेमी असा आपल्या कामाचा ठसा उमटवणारा सामाजिक कार्यकर्ता अचलपूर तालुक्यातील पथ्रोट गावातील युवकांना सोबत घेऊन सामाजिक कार्य करत असताना आपल्याला दिसत आहे. महत्त्वाचं असं की राष्ट्रीय स्वयंसंघाने प्रेरित असलेले वडिलांपासून आपला वारसा ते जपत आहेत. अशा सामाजिक कार्यकर्ता यांच्या सामाजिक कामासंदर्भात साहारा समाचार प्रकाश टाकत आहे. पथ्रोट येथील ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे यांचे वडील हे राष्ट्रीय स्वयंसंघाशी प्रेरित असल्याने त्यांची संपूर्ण जीवन संघाचे मुख्य पदाधिकारी यांच्यासोबत राहून काळी टोपी घालून आपला जीवन यातीत केला आहे. तसेच मातोश्री नवले कन्या विद्यालय येथे शिक्षिका म्हणून सेवानिवृत्त झालेल्या मातेच्या जन्मी त्यांनी समाजाची जाण असणारा ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे यांनी वयात येत येताच समाजकारणातून राजकारणात प्रवेश केला. अनेकदा आपण बघतो की मोठमोठे नेते अवाढव्य खर्च करून आपला वाढदिवस साजरा करतात, मात्र ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे यांनी दरवर्षी सामाजिक बांधिलकी जोपासत वृक्षारोपण, रक्तदान शिबिर आयोजित केले होते. ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे यांची पत्नी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आल्या. मागील वर्षी त्यांनी आपल्या वाढदिवसावर ग्रामपंचायत पटांगणामध्ये भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं. यामध्ये त्यांनी पथ्रोट येथे I love Pathrod selfie point आपल्या स्वतःच्या खर्चातून पोलीस स्टेशन समोर उभारले. तसेच श्रीकांत मेश्रे यांनी वाडीपुरा येथे वाडीपुरातील नागरिकांना प्रेरित करून छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा बांधली व सदर चौकाचे नामकरण श्री छत्रपती शिवाजी महाराज असे केले. अशाच प्रकारे त्यांनी आज त्यांच्या वाढदिवसावर पथ्रोट येथील बसस्टँड परिसरात सर्व भाजपाचे पदाधिकारी घेऊन सुरुवातीला वृक्षारोपण केले व नंतर त्यांनी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात आपल्या मित्रांना घेऊन रक्तदान केले. यामध्ये ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांच्या मित्रपरिवारामार्फत चाळीस वेळा केक कापून त्यांचा सन्मान केला. ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे यांचे वाढदिवसानिमित्त तरुणाई रक्तदान शिबिर, महाकाल ग्रुप पथ्रोट, वनराई फाउंडेशन, जगदंबा एंटरप्राइज परतवाडा व सोबतच ॲडव्होकेट निलेश धोपे, सुनील भाऊ भलावी, स्वप्नील सोनार, दत्ता कडू, धीरज निंबोरकर, लोकेश हरणे, गोपालभाऊ लामखाडे, बळीराम सुरसाऊद, गौरव सुरसाऊद, प्रशांत शेंडे, अनुप बद्रे, अभि निमकर, अंकित नागे, श्रीवेद गोवारे, अर्पित उपासे यांनी सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदविला. ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे यांना गावातील अनेक लोकांकडून शुभेच्छा देण्यात आल्यात. ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे यांचे वाढदिवसानिमित्त आम्ही राजकारण करूच, पण समाजकारण हा माझा व्यासंग आहे, हे वाक्य अनेकाच्या तोंडून आपोआप निश्चित आहे.